नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे नाईक चौकापासून जवळ मंत्रीनगरच्या बाजूला VIP location मध्ये शांती हाऊसिंग सोसायटीमध्ये खूप चांगलं घर विक्रीसाठी आलेलं 3 मजली बांधकाम आहे. किंमत 1,65,00,000 रुपये. ज्यांना कोणाला कमर्शियल टाईपमध्ये 40-50 हजार भाडे येण्यासारखे घर पाहिजे होते त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. समोरच्या बाजूला बघू शकता आपल्याकडे हे 3 मजली बिल्डिंग चांगल्या सोसायटीमध्ये विक्रीसाठी आलेले 14 रूम आहेत. या ठिकाणी संपूर्ण बिल्डिंग जर रेंटवरती दिलं तर त्या ठिकाणी 40 ते 50 हजार रुपये तुम्हाला रेंट येऊ शकतं. हायवे रोडपासून 100 मीटर अंतरावरती आहे, जो की आपला नाईक चौक बसवेश्वर चौकाकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडपासून जवळ आहे. ट्युशन एरियाच्या लोकेशन देखील जवळ आहे. आदर्श कॉलनी जवळ आहे. पाण्याची व्यवस्था आहे. 2 बोर आहेत. 8000 लिटर पाण्याचा हौद आहे. खालच्या साईडला किरायदार असल्यामुळे तुम्हाला खालचं जे ब्लॉक आहे ते दाखवता येणार नाही, पण वरच्या मजल्यावरच्या ह्या रूम 1 RK आणि 1 BHK या टाईपमध्ये तुम्ही रेंटनं देऊ शकताय. 1,65,00,000 रुपये किंमत आहे. त्यांना पाहायचं त्यांनी ऑफिसला नक्की रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद.